नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. गावाकडील जीवन यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर सर्वांचे तुम्ही पूर बघितलं, सर्वांचं नुकसान झालेलं बघितलं. आमचं पण तुम्हाला दाखवावं म्हणलं जरा. सगळ्यांना वाटतंय तुमचं काय गेलंय का नाही, कमेंट आल्या तुमचं काय गेलं का, तुमचं किती नुकसान झालं काय. पण मी इकडं आले नव्हते, खूप चिखल होता, खूप पाणी होतं, इकडे यायला काही वाट नव्हती, त्याच्यामुळं मग मी इकडं नव्हते आले. तर आज चाललं होतं जरा इथंच जवळच काम, त्याच्यामुळं म्हटलं जरा जाऊन यावं. तर हे बघा कसं झालंय, तुम्हाला तर दिसतंच आहे. सगळी मग काकी पूर्ण पावणेकर सफाई झालाय, काही सुद्धा राहिलं नाही त्यात. एवढी म्हणजे एवढी उंच वाढलेली मका आहे, काही सुद्धा राहिलं नाही त्यामध्ये. सगळी सफाई झाली, पाक ते नासल्यासारखी झाली या मका. त्याचं सगळं गेलं, काही सुद्धा राहिलं नाही. एवढा खर्च, एवढं सगळं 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 पाण्यात गेलंय. पावसाने उन्हाळ्यापासून ना ह्या रानात काहीच येऊन दिलं नाही. आजची ही मकाच काय, ह्याच्या आधीची कोथिंबीर पण तुम्ही बघितली, सगळी पूर्ण पाण्यात होती, सगळं पाणी होतं, एक मोड सुद्धा त्यातला सुद्धा उपटला नव्हता. आणि आता ही जी झालंय ही पण त्याच गतीचं झालंय, ह्याच्यातलं सुद्धा काही सुद्धा हाती लागणार नाही, सगळे पडले. कडनी जेवढं उभं होतं ना ते सुद्धा आता राहिलं नाही. आता ह्या वाराने आणि पावसाने सगळं पडून गेलंय. आणि अजून पण पाऊस सांगतात म्हणले, अजून पण राहतंय का नाही काय माहिती, गॅरंटी नाही, थोडं राहिलंय ती पण. एवढं बेकारी झाली इकडं पण. डोळ्यात पाणी अजून झालंय, काय बोलू, किती बेकार दिसतोय बघितलं का. आली नसती तर बरं झालं असतं असं वाटायला लागलंय माहितीये का. एवढं बेकारी झाली या, सगळं पूर्णच पडलंय, काहीच नाही राहिलंय. दिवसभर मी रानातच होती, आज चाललं होतं काम जरा, पण ह्यांना म्हणलं येऊ जाऊन बघून जरा काय झालंय ती तरी हाय का नाही थोडं तरी शिल्लक, म्हणून आलो. तर बघा अशी आमच्या इकडं पण स्थिती झाली सगळी मकाची. ही कसं आहे माहितीये का, आबाळाला हात लावा येत नाही खरंच, ते खरं आहे. निसर्ग कधी कोपल त्याचा भरोसा नाही, त्याच्यामुळं आपल्या नशिबात जेवढं असेल तेवढं कधीतरी मिळणार आहे, त्याच्या हिशोबाने जगायचं. नशिबात असेल तीच मिळणार आहे. हे म्हणायचं आपल्या नशिबात नव्हतं त्याच्यामुळं गेलं. कोथिंबीर पण आपल्या नशिबात नव्हती ती पण गेली. असं आहे कधी कधी सगळंच जात आहे, देव काही थोडं पण ठेवाना राहिलाय ह्याच्यातलं, है ना. तुमच्या इकडं पण अशीच झाली असेल स्थिती, सांगा कमेंट करून कसं झालंय आमचं नुकसान. तुम्हाला वाटलं आमचं काय झालंय का नुकसान, पण झालं बाबा, दाखवलं तुम्हाला सगळ्यांना. बघा कसं झालंय ते, खूप बेकार झाली या.
काय आता ह्याच्यावर काय करतंय का नाही कोणी काय माहिती. लय अवघड झालं या. कशाचं न्याय आणि कशाचं काय, बसायचं बुडत पाण्यात, कोण काय करणार नाही. आतापर्यंत कधी कोणी काय केलं नाही शेतकऱ्यांसाठी, आणि आता का कोण काय करणार आहे. त्याच्यामुळं कोणाच्या अनुदानाची आणि कोणाच्या ह्याची अपेक्षा धरायची नाही. आता हे आहे असं असं रोटर करून टाकायचं आणि गप बसायचं घरात जाऊन निवांत, काळजी करायची नाही. आणि अशी जर प्रत्येक पिकाची काळजी करत बसलं तर शेतकरी जगणार नाही. अनुदानाचा तर आपल्या इकडे विषय येत नाही काहीच, आपल्या नशिबी नाही ते अनुदान फिनुदान. त्याच्यामुळं हे असं आहे ना, हे असंच राहणार आहे. आपल्या नशिबात जेवढं आहे तेवढं राहणार आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आपली पूर परिस्थितीतलं जीवन आणि आपलं नुकसान तुम्ही बघितलंच असन. बघा व्हिडिओ, आवडलं आपलं गावाकडील जीवन तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. Bye bye.